नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C mentorship या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कम्बाईन पूर्व परीक्षा पास होण्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांना डेली टार्गेट देतो आणि रोज संध्याकाळी नऊ वाजता त्या टार्गेटचं आपण विश्लेषण करतो. या टार्गेटमध्ये बघितलं तर एक जी एसचा सब्जेक्ट आहे, त्याचबरोबर चालू घडामोडीमधील विषय, त्यामध्ये आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि नंतर बुद्धिमत्ता यामधील बघितलं तर घड्याळ हे प्रकरण. आता आपण आजच्या आपल्या या विश्लेषणामध्ये बघणार आहोत की राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर किती प्रश्न आलेले आहे आणि हे प्रश्न कोणत्या कॉन्सेप्टवर विचारलेले आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये कोणते पुरस्कार आपण वाचायला पाहिजे, त्यावर आपल्याला आयोग नेहमी प्रश्न विचारतात. हे सर्व कॉन्सेप्ट आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला बघून घेऊ आजचा जो टार्गेट आहे, या टार्गेटमध्ये सर्वात महत्त्वाचा आपल्याला जो अर्थशास्त्र यामधील बघितलं तर राष्ट्रीय उत्पन्न, या राष्ट्रीय उत्पन्नावर एकूण चार प्रश्न आलेले आहे. सुरुवातीला हे चार प्रश्न बघू, नंतर राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतात किंवा कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात येणार याबद्दल थोडीशी आपण माहिती बघू. तर सुरुवातीला लक्ष द्या, चार प्रश्न कोणकोणत्या टॉपिकवर आले होते त्यामध्ये बघा रा-, कम्बाईन पूर्वपरीक्षा दोन हजार एकवीस यामध्ये बघा राष्ट्रीय उत्पन्न समिती, लक्षात राहू देसा, राष्ट्रीय उत्पन्न समितीवर प्रश्न आला होता. त्यानंतर बघा सार्वत्रिक मूलभूत स-, उत्पन्न, बघा सार्वत्रिक मूलभूत उत्पन्न दोन हजार अठरामध्ये, म्हणजे हे झाले दोन प्रश्न. नंतरचं बघितलं तर लक्ष देसा दोन हजार एकोणीसमध्ये आला होता भारताचे जी डी पी, भारताचे जी डी पी आला होता एकोणीसशे एक्क्याण्णव आणि नव्वदच्या दरम्यान. नंतर बघा भारताच्या जी डी पीचे क्षेत्रीय वितरण हा दोन हजार अठरामध्ये आला होता. आता क्षेत्रीय वितरण म्हणजे काय, त्यामध्ये बघितलं तर शेती, शेतीवरचं जी डी पी याबद्दल प्रश्न आला होता. म्हणजे हे झालेले आहे चार प्रश्न. पण आता आपण दोन हजार चोवीससाठी आपण अभ्यास करतो तर आपल्याला या राष्ट्रीय उत्पन्न यावर आपल्याला कोणत्या घटकावर जास्त लक्ष द्यावं लागणार ते पहिले आपण समजून घेऊ. लक्ष देसान, सर्व गोष्ट मी तुम्हाला इथे क्लिअर करून सांगतो. सोबत सोबत बघितलं तर तुम्हाला याचा सोर्स कुठे आहे, बरोबर आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून सांगतो. सुरुवातीला बघितलं तर हे प्रस्तावना अतिशय महत्त्वाची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनामध्ये बघितलं तर राष्ट्रीय उत्पन्नाबद्दल आपल्याला बरीचशी माहिती दिलेली आहे, ते समजणं गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या ज्या व्याख्या आहे या व्याख्या बघितल्या तर ज्या आपण शास्त्रज्ञाने दिलेल्या आहे ते शास्त्रज्ञावर प्रश्न येऊ शकतो. हे तुम्हाला बघितलं तर जे अकरावी सॉरी बारावी बारावीचं जे पण आपलं स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्ये हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना यावर प्रश्न आलेला आहे एका याच्यावर. तर आता आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे G D P, N D P आणि ई एन पी याचे सूत्र पाठ करा, या सूत्रावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. नंतर बघा हरित स्थूल राष्ट्रीय उत्पन्न यावर राज्यसेवेमध्ये प्रश्न आलेला आहे, राज्यसेवेमध्ये आलेला आहे तर डेफिनेटली हा आपल्याला बघितलं तर कम्बाईनमध्ये यावर्षी प्रश्न येऊ शकतो. हे सुद्धा आपल्याला बघितलं तर चांगल्या प्रकारे बारावीच्या स्टेट बोर्डामध्ये दिलेलं आहे, त्यामधून तुम्ही हे वाचू शकता. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा टॉपिक, आता मी जे महत्त्वाचे ते या साईडनी मार्क करतो. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती, या तीन पद्धती आहे. या तीन पद्धतीमध्ये बघितलं तर भारत कोणत्या पद्धतीचा अवलंब करतो हे सुद्धा आपल्याला इथं माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये राष्ट्रीय उत्पन्न आपण कोणत्या पद्धतीने मोजतो यावर थोडंसं लक्ष राहू देणं गरजेचं आहे. पुढे बघा, पुढचे लक्ष द्या. आता बघा, हा एक पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची का म्हणतो उत्पन्न मोजमाप. आता हे मोजमाप बघितलं तर स्वातंत्र्यापूर्वी आहे. दादाभाई नौरोजी असेल, हे विल्यम डबली असेल, हे राव आणि सांतिनी संस्था यांनी बघितलं तर वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेलं आहे. यावर प्रश्न थोडंसं आपल्याला महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर बघा, राष्ट्रीय उत्पन्न बघितलं तर मोजमाप म्हणजे हे स्वातंत्र्य पश्चात म्हणजे स्वातंत्र्यानंतर, या म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न समितीचे एकोणीसशे एकोणपन्नास यावर प्रश्न आलेला आहे. केंद्रीय सांख्यिकी कार्यालय, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण आणि रा हे कार्यालय, हे जे बघितलं तर हे कार्यालय आहे म्हणजे हे ऑफिस आहे. या ऑफिसने कोणकोणत्या वर्षी राष्ट्रीय उत्पन्नासाठी बघितलं तर कोणकोणत्या फेरी घेतल्या किंवा कोणकोणत्या फेरी केलेल्या आहे त्यावर प्रश्न विचारू शकतात. त्याचबरोबर यांची जी स्थापना आहे, यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली, त्यानंतर यांचे कार्य कोणते, हे राष्ट्रीय उत्पन्नासाठी कोणत्या घटकांचा विचार करतात यावर आपल्याला बरेच वेळा प्रश्न आलेले आहे आणि येऊसुद्धा शकते. नंतर ह्या जो आहे वास्तविक जी डी पी आणि हा मौद्रिक जी डी पी हा थोडासा एवढा इम्पॉर्टंट नाही, पण थोडंसं वाचून घ्यायचा. नंतरचा आहे महत्त्वाची कॉन्सेप्ट, त्याकडे थोडंसं लक्ष द्यायचा. त्यामध्ये बघितलं तर हा जो दिलेला आहे भारताचा आधारभूत वर्षाचा शृंखला, म्हणजे आपण राष्ट्रीय उत्पन्न जे वर्ष मध्ये मोजतो बरोबर आहे, त्याला आपण काय म्हणतो बघितलं तर आधारभूत वर्ष. हे आधारभूत वर्षासाठी काही समित्यासुद्धा स्थापन केलेल्या आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या बुकाबिकातून वाचता तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी जे वर्ष आहे कोणते किती म्हणजे एकतीस तारखेपासून का तीस तारखेपासून घेतो हे आपल्याला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघितलं तर भारताच्या जी डी पीची क्षेत्रीय वितरण, क्षेत्रीय वितरणमध्ये बघितलं तर दोन हजार अठरा दोन हजार अठरामध्ये जी डी पीची क्षेत्रीय म्हणजे शेती, शेतीमध्ये किती टक्के होता काय होता याबद्दल आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहे. आता आपण बघितलं तर हे झालेले आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे अर्थशास्त्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. चालू घडामोडीमध्ये बघितलं तर हे आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. या आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये आपल्याला एकूण आठ पुरस्कार महत्त्वाचे आहे. या आठ पुरस्कारावर आपल्याला नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामध्ये बघितलं तर नोबेल पुरस्कार, हे रेमन मॅगसेसे पुरस्कार, पुलित्झर पुरस्कार, मॅन बुकर पुरस्कार, ऑस्कर, ग्रॅमी, मिस युनिव्हर्सल पुरस्कार आणि मिस वर्ल्ड पुरस्कार.
हे सर्व पुरस्कार बघितलं तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे. यावर आयोगाने नेहमी नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहे. म्हणजे फक्त बघितलं तर आठ पुरस्कार आहे. हे आठ पुरस्कार परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. पुढे बघितलं तर बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तामध्ये आपण जेव्हा घड्याळ या टॉपिकचा आपण अभ्यास करतो त्यावेळेस बघितलं तर आयोगाने मागच्या वेळेस रिसेंटली हे घड्याळ आहे, ही घड्याळ पाण्यात पाण्यात बघितलं तर आपल्याला कोणती वेळ दर्शव दर्शवेल, पण हे बघितलं तर घड्याळ एक पाण्यात पण पाहिल्यावर तिचा वेळ दिसते, त्याचबरोबर आरशामध्ये पाहिल्यावर सुद्धा दिसते. म्हणजे हा पण एक टॉपिक महत्त्वाचा आहे. दुसरा टॉपिक बघितलं तर घड्याळ यावरील तर ज्या म्हणतो खराब घड्याळ असतात, खराब म्हणजे कोणची घड्याळ मागे जाते कोणची पुढे जाते, मागे आणि पुढे यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघितलं तर दोन घड्याळ दिलेले राहते, दोन घड्याळ, एक घड्याळ पाच मिनटं मागं जाते, दुसरी बघितलं तर चार मिनटं समोर जाते. तर प्रश्न विचारते की काहीतरी म्हणजे बारा तासामध्ये दहा तासामध्ये ही घड्याळामध्ये कितीचा फरक दाखवेल, किती मिनिटाचा फरक दाखवेल, या दोन घड्याळीवरचे प्रश्न घड्याळ. नंतर बघितलं तर नेक्स्ट आता इथे बघितलं तर एक ट्रॅडिशनल जे प्रश्न आहे म्हणजे दोन काट्यामधील दोन काट्यामधील काटकोन, काटकोनावरचा प्रश्न येतो. त्याचबरोबर दोन कोनामधील बघितलं तर काय म्हणतो एका सरळ रेषेमध्ये असणारे, त्याचबरोबर बघितलं तर दोन्ही काटे विरुद्ध दिशेने विरुद्ध दिशेने असे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतात. म्हणजे घड्याळ या टॉपिकवरचा आपण अभ्यास करत असताना हे सर्व पॉईंट आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक पॉईंटवर बघितलं तर आपल्याला आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे सर्व प्रकरण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.